हवामान खात्याने दिलेल्या अनुमानानंतर चार दिवसापासून संततधार पडत असलेल्या पावसाने आज रुद्र रूप अवतरले. यामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचले. जनजीवन विस्कळीत झाले. शाळांना, कॉलेज यांना सुट्ट्या देण्यात आल्या. त्याचप्रमाणे खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या चाकरमान्यांनासुद्धा सुट्टी देण्याचा निर्देश शासनाने देण्यात आले. त्याचप्रमाणे सर्व चाकरमाने घरी जाण्याच्या तयारीमध्ये गाड्या लेट असल्याकारणामुळे जी मुंबईची लाईफलाईन मानली जाणारी रेल्वेसुद्धा ठप्प झाली, उशिराने चालावं लागली. त्यामुळं चाकरमान्यांना पर्याय नसल्याकारणामुळे ते पटरीतूनच चालत आपल्या घरी जाण्याकरिता निघाले. घरी कधी पोचणार, घरातले काळजी करत असतील या उद्देशाने ते पटरीतून सुद्धा चालत चालत निघाले.